मी Satish Mahapure, R P I तालुका अध्यक्ष पश्चिम. मी आपल्याद्वारे सर्व जनतेशी सांगू इच्छितो की आमच्या गावात जो ग्रामसेवक आहे आंधळे, हा खूप भ्रष्ट अधिकारी आहे. पहिलेही त्याच्यावर असे कित्येक आरोप झालेले आहेत. ज्या गोष्टीची गरज नाही आहे ते काम त्याची करण्याची इच्छा असते. जिथं रस्ता चांगला आहे तो काम तो पहिले करायची त्याची हे असते. आणि जिथे खरंच गरज आहे, लोक गुडघ्या इतक्या पाण्यातून गावात वावरत आहेत, तिथं लोकांच्या घरी जायला म- म्हणजे अ, रस्ता नाही आहे. अशा ठिकाणी काम करायला आम्ही कित्येक वेळा ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करून घेतलेला आहे. पण हा ह्या ठरावावर त्यांना कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न करता जिथं गरज नसताना चांगला रस्ता आहे, गट्टू आहेत, म्हणजे त्याला दोन तीन वर्षही झालेले नव्हते गट्टू बसून त्या रस्त्यावर
कधी झालेलं होतं ते काम?
पाच वर्ष पाच वर्ष
कधी?
एक हा चार पाच वर्ष, साधारण पाच वर्ष झाले होते.
पाच वर्ष झाले माझ्याकडे ते हे बिल तुम्हाला पाठवतो ते सगळं.
पण तिथं गरज नसताना अशा ठिकाणी तुम्ही कामं करताय आणि ज्या लोकांना खरंच कामाची गरज आहे, ज्या रस्त्याची गरज आहे, त्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारचं काम करत नाही आहे. म्हणजे ही किती लाजीरवाणी गोष्ट असायला पाहिजे. म्हणजे जिथं तुमचा हे नाही आहे, काय म्हणते त्याला, शासनाचा निधी तुम्ही विनाकारण वाया घालण्याचं काम याच्यातून तुमचं दिसून येत आहे. म्हणजे
म्हणजे जे चांगले ठिकाणचे रस्ते त्या ठिकाणी काम केले जातं, ज्या ठिकाणी रस्ते खड्डे वगैरे तिथं काम केलं जात नाही, तिकडं दुर्लक्ष केले जात.
केले जात नाही, हा दुर्लक्ष केलं जातं.
आणि असं हे उप
गावात येण्याचा एक मुख्य रस्ता आहे, बजाजनगरहून तिसगावकडे एक रस्ता जातो.
आणि
तिथं बघा तुम्ही, कायम खड्डे असतात तिथं, कायम पाणी साचलेलं असतं तिथं. का आणि हा निधी वापरला त्यांनी, मला हा प्रश्न पडला. तिथं गावातले बाहेर गावातले लोक येतात जातात, ते सांगते तुमची एवढी मोठी ग्रामपंचायत आहे आणि मेन मुख्य रस्ता तुम्हाला गावात अं, काम करता तुम्ही मेन रस्त्यावर का सोडतात?
सोडतात
उपोषणकर्त्याचं याचं असं म्हणणं आहे का ते जातीवाद जाती जातीवाचक केलं त्यांनी, म्हणजे आम्ही हे समाजाचे असल्यामुळे आमच्या दारासमोर पाणी घरामध्ये शिरावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल काय बोलता तुम्ही?
हो, त्याच्यात पाणी हे त्यांच्या घरात जाऊ शकतं, ते त्याला ढाळ नाही काय नाही.
सर, बरोबर
त्याचं ऊन गट्टू बसल्यामुळं काय झालं, त्याची हाईट अगोदरच वर झालेली होती.
बरोबर आहे ना.
आता रोड बनवल्याच्या नंतर ते पाणी घरात त्यांच्या जाऊ शकतं, शंभर टक्के त्याचं म्हणणं खरं आहे.
तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा, मी फोटो बोलतो असं.
प्रत्यक्ष तिथं पाणी जाऊ शकतं. आता पावसाळ्यामध्ये जर पाणी गेलं तर ह्याची जबाबदार कोण राहणार?
नाही नाही, काम कर काम करताना काम करण्याचं स्वरूप असतं ज्या.
मी रस्ता रस्ता बनत संजीव जाधव हे सदस्य, रनिंग सदस्य आहे, त्याला बोललो, भाऊ मला हे पाणी जे जे वर येईन म्हणलं, ते पाणी घरात गेलं. म्हणजे ते काय म्हणतात संजीव जाधव, ते म्हणतात का बा ते हाय घरचे आहेत उचलून घेऊ आपण. म्हणजे असे उडवडचे उत्तर देणार, काय करणार भाई नागरिक? सांगा ना तुम्ही.
मुख्य रस्ता आहे गावातला येणार जाणारा रस्ता नाही.
हा सांगा तुम्ही.
मग आता तुमची मूळ मागणी काय आहे?
माझी मग याला तात्काळ निलंबित करून यायची कारवाई करण्यात येतो,
कारवाई करावं.
चौकशी करण्यात यावी.
चौकशी करून कारवाई करण्यात यावी.